तर गेल्या महिन्यात training प्रोग्राम उरकला आणि प्रोडक्शनच्या कामाची लगबग सुरू झाली. यावर्षी पावसाळ्यातही खताच्या व गांडुळांच्या बऱ्याच ऑर्डर डिस्पॅच केल्या. शक्यतो गेल्या वर्षीचा अभ्यास पाहता यावर्षी मागणी वाढत आहे. मातीच्या संवर्धनाची जागरूकता वाढत आहे असंच म्हणता येईल. या प्रवासात टार्गेट समोर ठेवून रोज एक समस्येसोबत अनेक गोष्टी नकळत आम्ही शिकतोय. दिवस उजाडला की येणाऱ्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण कशा होतील, त्यामध्ये बेस्ट क्वालिटी कशी देता येईल यासाठी कायम काम सुरू असतं. आणि मग दिवसाच्या शेवटी जे समाधान मिळतंय ते शब्दात नाही सांगू शकत. आपण जे काही काम करतोय त्यातून शेवटी समाधान मिळतंय का याचा प्रत्येकानेच विचार करायला हवा. व्यवसाय करायचा म्हणजे कष्ट आहेच, पण त्या कष्टातून पैसा, प्रतिष्ठा, समाधान मिळवायचं असेल तर सातत्य फार महत्त्वाचं. आणि म्हणूनच मातीच्या संवर्धनासाठी बऱ्याचदा मला कॉल येतो की आम्ही गांडूळ खत निर्मिती सुरू करतोय, पण अजूनही अनेक समस्या समोर येत आहेत. अशाच इच्छुक प्रशिक्षणार्थींसाठी आपण 11 ऑगस्ट रोजी एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित केली आहे. त्यासाठी डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत व स्क्रीनवर पण पाहता येईल.